काही बोलतो, त्या बाबासाहेबांनी तुला गृहमंत्री केले, त्या बाबासाहेबांनी तुला त्या खुर्चीवरती बसवलेलं आहे. त्यामुळं त्या अमित शहानी लवकरात लवकर राजीनामा द्यावा, नाहीतर अन्यथा हा भारत देश बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक महापुरुषाचे विचार ज्यावेळेस तरुणांमध्ये येतील त्यावेळेस ह्या दिल्लीवरती घेराव घालून जसा बांगलादेशची परिस्थिती केली तशी आम्ही तुमची परिस्थिती भविष्याच्या काळामध्ये करू, तुम्ही राजीनामा नाही दिला तर. त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीमध्ये मारहाण झाली, त्या वकील होता, ॲडव्होकेट होता, हुशार विद्यार्थी होता, त्याला कुठलंही नव्हतं, पण त्याला जाणून बुजून तिथं त्याची हत्या झाली, त्याला कुठला न्याय मिळालेला नाही. मला एवढं सांगायचंय, संतोष देशमुख सारखा तरुण सरपंच मत्स्यजोगाई गावचा, त्या सरपंचाची निर्घृण हत्या झाली. त्या हत्येचा आपण हा महाराष्ट्रभर देशभर हा निषेध केला पाहिजे. हा महाराष्ट्र संविधानावर चालतो का कुठल्या हुकुमशाहीवर चालतो मला हे आतापर्यंत कळत नाही. त्या सरकारमध्ये मला हुकुमशाही दिसली. त्यानंतर सोमनाथ सारखा, सूर्यवंशी सारखा ॲडव्होकेट पोरगा, संतोष सारखा पोरगा, ह्या सगळ्या लोकांनी मिळून त्याला त्या कट कारस्थान म्हणून तिथं मारला. ह्याला शासकीय प्रशासन जबाबदार असून आम्ही सर्वजण मिळून हा तीव्र असा निषेध करतो व अमित शहानी किंवा ह्या दोन व्यक्तींना जर का न्याय नाही मिळाला तर आम्ही हे आंदोलन तीव्र पद्धतीने पुढे नेऊ, मोठ्या संख्येने पुढे नेऊ आणि भविष्यामध्ये यांचे राजीनामे घेतल्याशिवाय आम्ही सर्वजण कुणीच गप बसणार नाही, हे मी या ठिकाणी ग्वाही देतो. तसंच मी एक थोडक्यात एक सूचना करतो व्यापारी वर्गाला की आपण जो हा चार गोष्टींचा हा निषेध करतोय, हे घटना आतापर्यंत फार भयानक झालेली आहे. ह्या घटनेचा तीव्र निषेध व आपण पण काही सूचना घेतल्या पाहिजे की बाबा चला एक दिवस होतंय, हे आपल्या पण घरात कुणाच्या बरोबर तरी होईना अशी घटना, ह्याचं एक भान ठेवून आपण सर्वजणांनी सर्वांना पाठिंबा द्यावा ही मी एक सर्वांच्या वतीने विनंती करतो व या ठिकाणी थांबतो. यानंतर अण्णा बोला.